हो पण लोक काय म्हणतील किती बदनामी होईल आपली लोक तू तू करतील आपल्यावर स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात असं बाहेर जाऊन नाही हो बरं असू द्या ही पुस्तके राहू द्या बाजूला मला लई काम आहे ती अरे बाळा गप माझ्या सोन्या तुला काय हवंय का रडतोयस अगं बाई हे सांगतो लय तापले हे पण घरी नाहीस आता मी काय करू अगं सावित्री किती रडतय तुझं बाळ काय झालंय त्याला व्हय गं पारू रात्रीपासून लय रडायला लागले बघ काय ठाऊक काय झालं या अंग लय तापलं या अगं सावित्री अगं याचा अंग तर इस्तावानी कापलं या व्हय गं पारू आता मी काय करू अगं सावित्री इतर भूतबाधा हाय भूतबाधा काय भूतबाधा माझ्या लेकराला भुतानी होऊच शकत नाही होय सावित्री असं झालंय याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्या मग आता मी काय करू हे पण घरी नाहीत अगं तुझं पोरग लय तापलंय आता रडत बसू नकोस वेळ वाया घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लय जालिम उपाय करतात ते त्यांच्याकडे घेऊन जाते ला वाटलं तर मी येते तुझ्या संग वय वय चल लवकर माझं लेकरू लय तापलं या बाबा ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आज आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा त्याचा विस्तवा आपले बाबा काहीतरी करा बाबा काहीतरी करा तुझ्या बाळाला भूतबाधा भूत कसली भूतबाधा बाबा बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या झपटलंय काय विहिरीतल्या भूताने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काय पण करीन बाई तू काळजी करू नकोस बाबांवर विश्वास ठेवा सगळं काही चांगलं होईल थोडा धीर रह? कसा दिव धरू बाबा कसा दिव धरू तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करेन पण माझं बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा मी वाटेल तेवढं पैसे देईन पण माझं बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगारा दिवसात दोन वेळेस लावत जा बाळाला बाबा अग बाई ह्याचा अजून कसं काय ताप कमी नाही झाला काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही अगं किती रडतोय तो तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून पण तू काय माझं ऐकू नकोस अहो ऐका ना चिडू नका जरा बघा ना हातात घेऊन याचा कायच कमी नाही झाला जरा बघा ना याला काय ते तुला किती वेळा सांगितलं की करू नकोस म्हणून अशा वेळी एका आईचा आणि बाळाचा दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला अव पण पुरुषाच्या हातून प्रसुती करताना लाज वाटते कस वाटत ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशी करणार होते प्रसुती अंतर तवा अंगारखं तापलंय अशी कशी ना दादा लवकर जाऊन मैत्यांना बोलव हे काय करतेस तू मी याला देवाचा अंगारा लावते बसकर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अव जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडलं या बघा ना जरा उठ ना बाळा उठ डोळे उघड हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये उठ ना पिल्लू आई तुला आवाज देते उठ ना बाळा काय झालं मी नाही राहणार मी शिकेन मी नक्की शिकेन कारण उद्या एखाद्या गुन्हे आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावे लागणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन शाबास सावित्री शाबास मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती अगं बाई मला माहितीच नव्हतं गोल, फिरतो। गोल फिरत सूर्य फिरते, मला लाट शरम सगळी विकून खाल्ली आहे सावित्रीने कलियुग आहे रे बाबा कलियुग उद्या डोक्यावर मिर्या वाटेल तेव्हा कळली सुमत रावांना असं कोणी आपल्या बायको शिकवत का काय झालं या समाजाला घाबरलीस की काय हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कुणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन मग चल माझ्याबरोबर पोस्टमन सुमंत रावंचे घर हेच आहे का तुमची दिल्लीहून तार आली आहे सावित्री तुला दिल्लीवरून तार आली आहे तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय तुझा होणार आहे काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी काहीच करू कॉन्ग्रॅच्युलेशन कि पिटप महिलांचा सन्मान वाढवलात तुम्ही आज माझ्या हातात की डॉक्टर किची नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे त्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारमकतेचे कुलूप लागले होते माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न तुलीच्या तुळात भरवून गेली आहेत मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग फुले आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा असावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझं मला माफ कर मी तुला नाय नाय ते बोलले तू आज आम्ही काय अडाणे ते आडानेच आरानित राहिलो आता आम्ही पण